रोहित पवारांनी जे आरोप केलेले आहेत ते अशी माहिती आहे की तुम्ही महसूल मंत्री असताना ते झालेला निर्णय नाहीये, काय सांगा?
रोहित पवारांनी काल मी एक कंपनीला 90 कोटी रुपयाचा दंड माफ केला असा आरोप लावला होता. मी आज सांगितलं की रोहित पवारांनी आरोप सिद्ध करावा किंवा राजकीय संन्यास घ्यावा. आता ते म्हणतात आहे की विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता. खरं तर माननीय पूर्व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजींनी जे रोहित पवार म्हणतात आहे त्या प्रकरणाला फक्त स्थगिती दिली आहे, कुठलाही दंड माफ केला नाहीये. आणि ते मला म्हणतात आहे की 90 कोटी रुपये आपण माफ केले आहे, म्हणून मी म्हटलं राजकीय संन्यास घ्यावा. प्रसिद्धीच्या झोतात राहण्याकरता रोहित पवारांनी अशा प्रकारचे आरोप लावून त्यांची प्रसिद्धी जी आहे यातनं जे मिळवू पाहतात आहे, अशा खोट्या आरोपावरनं कधी प्रसिद्धी मिळत नाही. थोडा जरा प्रगल्भपणाने वागलं पाहिजे. राजकीय वागताना किंवा आरोप करताना उठसूट आरोप करून राजकीय जी उंची आहे ती कमी करण्याचा त्यांचा जो स्वतःची राजकीय उंची कमी करण्याचा ते अनेक प्रयत्न करतात आहे, त्यामध्ये त्यांनी हा प्रयत्न केला आहे. अपरिपक्वतेचं लक्षण रोहित पवारांचं आहे. थोडा अजून राजकारणात ते नवीन आहे, त्यांनी थोडा अभ्यास करून घेतला पाहिजे आणि मगच कुठलाही आरोप लावला पाहिजे असं मला वाटतं. 11 जुलैला जो विधिमंडळात प्रश्न होता तो मागच्या काळातले झालेल्या उत्खननाबद्दल होता आणि तेव्हाचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजींनी त्याला स्टे दिला आहे. तेव्हाच्या एका उत्खननाच्या प्रकरणामध्ये कुठलाही दंड तेव्हाही माफ केला नव्हता, आताही कुठला दंड माफ केला नाही आहे. मी सांगितलं ना, रोहित पवारांना आता सध्या कॉम्पिटिशनमध्ये प्रसिद्धीमध्ये राहण्याचा एक सवय पडलेली आहे. ती सवय त्यांना अशा चुकीचे आरोप लावून आणि त्यांची लिडरशिप त्यांना प्रूव्ह करायची आहे. त्यांना हे विरोधी पक्षामध्ये मी एकटाच लढवय्या असं दाखवायचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जरा अभ्यास केला पाहिजे. तेव्हाच्याही महसूल मंत्र्यांनी फक्त स्थगिती दिली होती आणि आत्ता तर माझ्या कार्यकाळात तर कधीही माझ्या कार्यकाळात कुठलाही दंड माफ केला गेला नाही कुणालाही. त्या ठिकाणी
अजूनही ते चॅलेंज आहे का रोहित पवारांना की सिद्ध करा नाही तर राजकीय संन्यास घ्या?
मी सांगितलं, रोहित पवारांनी मी माफ केलेला दंड हा सिद्ध करावा नाहीतर राजकीय संन्यास घ्यावा हे मी सांगितलंच आहे. मी आताही बोलतो आहे आणि बबनराव लोणीकरचं आणि मागच्या महसूल मंत्र्यात त्यांनी तपासून बघावं काय प्रकरण आहे, त्यामध्येही कुठला दंड माफ केला नाही.